खर तर राष्ट्रीय कर्तव्य बजवण्यासाठी तुम्ही तीन पहाटे इकडे आलायत हो। आणि न चुकता येतं काय आत्ताच्या नाही मी इतक्या पहाटे पहिल्यांदा आले आणि पुण्यात जरा थंडी जाणवायला लागली तुम्ही सगळेसुद्धा स्वेटर आणि जॅकेट कोट्स वगैरे घेऊन आहात एकतर इतक्या पहाटे येण्याची माझी पहिलीच वेळ आहे पण मला बघून आश्चर्य आणि सुखद धक्का बसलेला आहे की इतक्या पहाटे पहाटे सुद्धा नागरिक उठून आलेले आहेत ज्येष्ठ नागरिक असतील आणि काही तरुण पिढीची पण लोक मला दिसत आहेत तर हे चांगलं चांगलं चिन्ह आहे की पहाटे पहाटे उठून लोक मतदानासाठी येतात खरं तर मला असं वाटलं होतं की आपण पहाटे आलो की आपलं आपल्याला गर्दी मिळणार नाही पटकन पण काम करून आपलं मतदान देऊन पुढे जाऊ शकू पण मोठ्या संख्येने अगदी आ, या दिवसाची सुरुवात अतिशय सकारात्मक होताना दिसते त्यामुळे अशा आहे की दिवसभर ही जी गर्दी आहे ही ती वाढत जावी आणि संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रत्येकाने बेल वेळ काढून वेळात वेळ बेल काढून येऊन इथे आपलं तुम्ही नेहमी म्हणता की मतदान करणार असेल त्यांनाच हक्क आहे प्रश्न हो काय नेमकं का नाही नेहमीसारखंच आहे की आपण सरकारला जाब तेव्हाच विचारू शकतो जेव्हा आपण सरकारप्रती आपलं कर्तव्य बजावतो त्यामुळे प्रत्येकाने या आणि मतदान नक्की करा विचार करून आ, मतदान करा मला माहिती आहे की यंदा अत्यंत अवघड अशी निवड आहे परिस्थिती थोडीशी कॉम्प्लिकेटेड आहे पण त्यातही चर्चा करा घरच्यांची सुजाण नागरिकांची आणि विचारपूर्वक येऊन आपलं मतदान नक्की करा काय सांगाल काय अपेक्षणी मतदान केली गोंधळ प्रत्येकाच्या मनात आहे त्यामुळे जरा सगळेच संभ्रमित आहेत काय परिस्थिती होणार आहे पण पक्ष कोणताही असो विचारधारा कोणतीही असो आपल्या विकास कामासाठी आपल्या नागरिकांसाठी जे प्रामाणिकपणे काम करत आहेत त्यांनी इथून पुढे येऊन सत्ता हातात घ्यावी आणि शक्यतो आमच्या अपेक्षांवरती पुरे उतरा